निलंगा विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांना लोकसभा निवडणूक मतदानासाठी रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी 2 सत्रात प्रशिक्षण देण्यात आले. लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी निलंगा विधानसभा मतदारसंघातील 1876 कर्मचारी निवडणूक कामासाठी नियुक्त केले आहेत. यात जिल्हा परिषद व खासगी शाळेमधील शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, नगर परिषद कर्मचारी, विविध विभागातील शाखा अभियंता, भूमी अभिलेख कर्मचारी आदींचा समावेश आहे. क्षेत्रीय अधिकारी व मास्टर ट्रेनर यांना यापूर्वी 28 मार्च रोजी प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र महाविद्यालय निलंगा येथे रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी, शिरूर, अनंतपाळ व निलंगा तालुक्यातील मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1, 2 व 3 यासाठी एकूण 12 हॉलमध्ये 2 टप्प्यात प्रशिक्षण देण्यात आले. प्रत्येक हॉलमध्ये PPTद्वारे प्रशिक्षण देऊन सर्वांना EVM machine हाताळणीचे देखील प्रशिक्षण देण्यात आले. अभिरूप मतदान केंद्राचे नियोजन करून सर्व मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांना मतदान केंद्र कसे असावे हे दाखवण्यात आले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शरद झाडके यांनी लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रियेच्या कामात झालेल्या बदलाची माहिती दिली. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर गुगल फॉर्मद्वारे ऑनलाईन QR कोडचा वापर करून उपस्थित सर्व निवडणूक कर्मचाऱ्यांची परीक्षा घेण्यात आली.
की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातले जे निवडणुकीशी संबंधित अधिकारी आहेत, ते विविध प्रकारचे ज्या आपल्या आपल्या या उपविभागासाठी मी ARO आहे, तहसीलदार निलंगा आहे, तहसीलदार शिरूर अनंतपाळ, तहसीलदार देवणी हे ॲडिशनल ARO असतील. हे बघा, आता हे टप्पे दिलेले आहेत. या टप्प्यामधला आपल्या इलेक्शनच्या बाबतीत आपण काय करतो, तर ते लोकसभेचे इलेक्शन असल्यामुळं मगाचा जो टप्पा होता की नामनिर्देशन पत्र स्वीकारणे वगैरे जो प्रकार आहे तो आपल्या स्तरावर नसणार आहे, तो जिल्हा स्तरावर आहे. त्यामुळं तो विषय जिल्हा स्तरावर असल्यामुळे त्याच्या बाबतीत मला जास्त सांगण्याची काही गरज नाही. नामनिर्देशन पत्र कसं घेतलं जाईल, काय घेतलं जाईल, त्याची छाननी कशी घेतली जाईल, तो आपला रोल नाही. आपला रोल ज्यावेळेस